आज सकाळी 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास नारायणगाव बायपासला बाह्य वळणावर वालझाडी मळ्यामध्ये जो अपघात झाला, अपघातामध्ये 10 लोकांना प्राणास मुकावे लागले आहे. हा जो अपघात झाला या ठिकाणी 3 गाड्यांचा हा अपघात झालेला आहे. परंतु या ठिकाणी या मळ्यामध्ये राहणारे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नामदेव अण्णा खैरे आपल्याबरोबर आहेत. ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. तसेच या ठिकाणी जी काही बस उभी होती त्याबद्दल ते आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे. अपघात कसा झाला? अण्णा, कसं झालं नेमकं अपघात?
आज सकाळी साधारणतः 9:45च्या दरम्यान साधारणतः 1 ते 1.5 तास कोल्हापूर डेपोची असलेली गाडी इथे रस्त्याच्या लगत उभी होती आणि ती बराच काळ तिथं उभी होती. त्याचवेळी आळा फाट्याकडून नारायणगावकडे येणारी मॅक्झिमिओ कंपनीची एक हे जीप, हा मिनी ट्रक ही नारायणगावकडे येत होती. नारायणगावकडे येत असताना पाठीमागून येणाऱ्या भरधाव आयशर टेम्पोने तिला धडक दिली आणि धडक दिल्यामुळे सदरचा अपघात घडला. सदरचा अपघात घडतेवेळी परिस्थिती अशी होती का ह्या सर्वशी गोष्टीला महामंडळ जबाबदार ठरत आहे. याचं कारण असं की बराचसा कालावधी ती गाडी जागेवर उभी होती. इथून 2 किलोमीटर अंतरावर साधारणतः बस डेपो आहे. तर संबंधित डेपो मॅनेजर म्हणा किंवा संबंधित खात्याच्या लोकांनी ती गाडी तिथून काढणं अपेक्षित होतं, पण त्यांनी ती गाडी न काढल्यामुळं सदरचा अपघात घडला. तर दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर इथं साईड पट्टा देखील भरलेला नाही. तसेच रस्त्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे तिथं जो पांढरा पट्टा असतो एक लेनचा, तर त्या पांढऱ्या पट्ट्याच्या तिथं मोठा खड्डा देखील पडलेला आहे. तो खड्डा देखील त्यांनी भरलेला नाही आणि याला जबाबदार सर्वस्वी महामंडळ आहे. त्याचबरोबर नॅशनल हायवेने देखील त्यांची ब्रेकडाऊन सर्व्हिसची व्हॅन असती, ती व्हॅननी देखील तिथं त्या गाडीला हलवण्याचा प्रयत्न केला नाही. जितकं महामंडळ जबाबदार आहे तितकंच नॅशनल हायवे देखील त्याला पत्रकार साहेब जबाबदार आहे. म्हणजे माझं तर प्रामाणिक मत आहे, या सर्वशी अपघाताला नॅशनल हायवे आणि ST महामंडळ हे जबाबदार आहेत. पण यांच्या निष्काळजीपणामुळं नाहक 9 ते 10 लोकांना जीव गमावण्याची वेळ आज येऊन ठेपलेली आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता, आपण थोडा कॅमेरा तिकडे फिरवा. या ठिकाणी सर्व्हिस रोडचं सुद्धा काम झालेलं नाही. सर्व्हिस रोड सुद्धा अपूर्ण. यावर इथे काही काड्या पाचोळा वगैरे सगळं पडलेला आहे. अशा प्रकारचे हायवे प्रशासनाने पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्या ठिकाणी थोडाफार जे डांबर निघालं होतं, त्या ठिकाणी पॅच मारले आहे, ती पॅच सुद्धा इनकम्प्लीट दिसत आहेत. पूर्णपणे हे काम सुद्धा जे काय सर्व्हिस रोडचं आहे ते झालेलं दिसत नाही. आणि मागच्या वेळेस सुद्धा एक अपघात झाला होता, या ठिकाणी एक टेम्पो उभा होता.
हा.
त्या टेम्पो जो उभा होता, टेम्पोला जी इथं बस चिरडत गेली होती आणि त्यावेळेस सुद्धा 16 लोकांचा अपघात झाला होता, 16 लोक ठार झाले होते. तर अशा प्रकारची वाहनं उभे राहतात, या वाहनामुळेच हे अपघात झाले. मागं सुद्धा 16 लोक एक्सपायर झाले, आता सुद्धा याच्यामध्ये 10 लोक एक्सपायर झाले, काही गंभीर जखमी झाले. तर काय तुमचं काय म्हणणं आहे NHAIच्या विरोधामध्ये तुमचं येणाऱ्या दिवसामध्ये काय आंदोलनाचा इशारा असेल किंवा तुमची मागणी काय आहे?
NHAIच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर साहेब, एखाद्याने टोल नाही दिला तर ते अनेक वेळा टोल नाक्यावर मारामाऱ्या झालेल्या आहेत. लोकांना त्यांनी नको तसं नको तशी मारहाण केलेली आहे. परंतु त्यांची जी नैतिक जबाबदारी की एखादं वाहन जर रस्त्यात उभं पडलं तर त्यांनी ती ब्रेकडाऊनची गाडी पाठवून ते वाहन उचलून साईडला नेणं गरजेचं होतं. तसं त्यांनी इथं प्रत्यक्षदर्शींनी केलेलं नाही. त्याचबरोबर कुणाचं पेट्रोल संपलं म्हणा किंवा कुणाचं काही हे झालं तर ती देखील त्यांची जबाबदारी असते. पण इथं त्यांनी त्यांची जबाबदारी झटकल्याचे निदर्शन येत आहे. इथं आता तुम्ही रोडचं जर माप पाहिलं तर तुमचं जे स्केल आहे त्या स्केल प्रमाणे इथं आहे ना दोन गाड्या पास होतात का तुम्ही मला दाखवा. जर
DYSP साहेब तर म्हणतात का पांढऱ्या पट्ट्याच्या आतमध्ये बस उभी होती.
अहो ठीक आहे, माझं एक म्हणणं आहे का तुम्ही ना अंतर मोजा. आता पण तुमचं रस्त्याचा जो स्केल आहे त्या स्केल प्रमाणे रस्ता आहे का? दुसरा भाग असा की इथं साईड पट्टी भरली आहे का तुम्ही आता बघू शकता. म्हणजे हे काय कुठं नाही. त्याचप्रमाणे इथं बघा तुम्ही, तिथं इतका मोठा खड्डा पडलेला आहे का साधारणतः त्या खड्ड्याचं 3 ते 4 फूट माप आहे तिथं. इथंच पलीकडं जिथं अपघात घडला त्या अपघातापासून साधारणतः 300 ते 400 फूट अंतर आहे तिथं.
आपल्या बरोबर या ठिकाणी रुपेश खैरे म्हणून इथले स्थानिक आहे खैरे माळ्यातले, त्यांच्याशी विचारूया आपण काय वाटतं नेमकं कशामुळे अपघात झाला असेल, कोण जबाबदार आहे?
ह्या गोष्टीला टोल नाक्यावाल्यांचं जे ब्रेकडाऊनची गाडी असते ती आजपर्यंत लकत कोणती गाडी उभी असेल तर कधी दाखवतच नाही. टोल नाक्याला तुम्ही हुकुमशाहीने टोल मागत असेल किंवा त्रास देत असेल पण तुम्ही त्याप्रमाणे लोकांना सर्व्हिस दिली पाहिजे. आणि आपल्याच्याने होत नसेल तर टोल नाका बंद करून टाकला पाहिजे. म्हणजे लोकांना नाही कळत का बुवा याचं काम बंद करून टाका, कशाला तरी तुम्ही फुकट लोकांच्या जीवाशी खेळताय.
या ठिकाणी जे बस अपघातामध्ये लोक मृत झालेले आहेत, ऍक्सिडेंट झाल्यानंतर 45 मिनिटांमध्ये नारायणगाव बस डेपोचे काही अधिकारी व कर्मचारी यांनी बस जर पट्ट्याच्या आतमध्ये होती तर गाडी हलवायची घाई काय होती? कारण जी गाडी जाऊन मॅक्झिमो धडकली होती ती सुद्धा एक साईडला होती, ट्रॉफिक होण्याचा प्रश्नच नव्हता. बस सुद्धा त्या ठिकाणी पांढऱ्या पट्ट्याच्या आतमध्ये होती. परंतु लोकांचा आक्रोशाला सामोरं जावं लागेल किंवा आपलं जे काही अपयश आहे हे अपयश झाकण्याकरता त्या लोकांनी गाडी हलवली का काय, त्याबद्दल आपण अण्णांना विचारूया. अण्णा, काय वाटतं तुम्हाला, गाडी का लवकर हलवली यांनी?
अहो, यांनी आहे ना तसं नियमाप्रमाणे ना, जर गाडी तुमची सर्व्हिसला होती ना तर ती दुसरे वाहन धडकू शकते. त्यांनी तिथं छोटे मोठे दगड म्हणा किंवा तिथं झाडपाला जरी आणून तिथं टाकणं गरजेचं होतं. तसं काय त्यांनी कुठलीच गोष्ट केलेली नाही, त्यांनी ते करणं अपेक्षित होतं. आणि दुसरा भाग असा आहे का त्याच्या आज आता सध्या जुन्नर तालुक्यामध्ये अशा काही गाड्या आहेत का त्या गाड्यांमध्ये बसलं तर कशाचा आवाज येतोय हे देखील कळत नाही. पाठीमागे तुम्हाला सांगतो, याच बायपासला खोडद चौकामध्ये एका गाडीचा गिअरबॉक्स पडून ती गाडी 3 दिवस एका जागेवर उभी होती. म्हणजे याला सर्वस्वी जबाबदारी ना महामंडळाची आणि याला जबाबदार होते.
अशा प्रकारे या अपघाताला सर्वस्वी महामंडळ जबाबदार आहे. अण्णा, काय वाटतं तुम्हाला, तर इथं या लोकांनी महामंडळ झटकण्याचा प्रयत्न का करते? त्यांना भरपाई द्यावी लागली असती मृताच्या कुटुंबियांना, म्हणून तर हा प्रकार चालू आहे का?
अहो, आता ते त्यांचा हात झटकतात, परंतु उद्या जे जे निष्पाप जीव गेले त्यांचं काय? त्यांचं काय, त्यांना कोण देणार? उद्या कुणाचा तरी बाप गेलेला आहे, कुणाची तरी मुलगी गेलेली आहे, आज कोवळे जीव गेलेले आहेत. म्हणजे इथं उंदराचा जीव जातो मांजराचा खेळ होतो, अशी परिस्थिती महामंडळाची झालेली आहे. ज्या गाड्याचं लाईफ संपलेली आहे त्या गाड्या आज पण डेपोमध्ये आहेत. उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे त्या गाड्या चेक करणं, चेक करून त्या गाड्या व्यवस्थित आहे का नाही त्याची टेस्टिंग करूनच त्या हे केलं पाहिजेत, बाहेर काढल्या पाहिजेत.
बाहेर काढल्यावर.
पण इथं कुठंतरी आपलं पाप झाकण्यासाठी काहीतरी करायचं असं सध्या महामंडळाचा डाव आहे.
आपलं अपयश झाकण्याकरता आपल्या महामंडळाच्या असलेल्या ज्या खटार गाड्या आहेत, माझ्या शब्दामध्ये आम्ही बघतो की रोज महामार्गावर तुम्ही जर पुणे नाशिक महामार्गावर गेले तर कमी 4 ते 5 या बस, जुन्या बस ज्या कालबाह्य झालेल्या बस आहेत, या प्रॉपर मेंटेन होऊन महामंडळातून बाहेर पडत नाही. अशा प्रकारचे हे जे अपघात होत आहे, या अपघाताला अशा उभ्या असलेल्या बस या निमंत्रण देत असतात, परंतु फक्त लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक केली जाते. कुठेतरी आता मृताच्या नातेवाईकांना भरपाई द्यावी लागेल, एसटी महामंडळ तोट्यात जाईल, म्हणून कुठेतरी हे हात झटकण्याचा प्रयत्न चालू आहे, असं नामदेव अण्णा खरे आपल्याशी बोलत होते. नारायणगावहून आयुब शेख, तेज तुफान न्यूज, जुन्नर, पुणे.